करपेवाडी तालुका पाटण येथील भाग्यश्री माने हिच्या खुन्यांना तात्काळ अटक करून माने कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी करत लोणंद येथील नाभिक समाजाच्या वतीने शोकसभा घेऊन या घटनेचा निषेध करण्यात आला.
आज आपण लोणंद येथे नाभिक समाजातर्फे संघटनेतर्फे निषेध सभेसाठी आपण जमा झालेलो आहोत. ॲक्च्युली भाग्यश्री माने पाटण तळमावले कराड ह्या मुलीच्या शोकसभेसाठी आपण इथं आलो किंवा निषेधासाठी आलो. पण दुसरा मुद्दा असा आहे, आपण दरवेळेला ज्या शोकसभा घेतोय, बोपर्डीला घेतोय, कराडला घेतोय, पाटणला घेतोय, आज ही वेळ आपल्या लोणंद वासियांच्या येऊ नये अशी लोणंद संघटनेतर्फे नाही तर सर्व समाज बांधवा बंधू भगिनीतर्फे मी तुम्हाला एक विनंती पोलिटिशियनला करतोय की आज लोणंदमध्ये जे नराधम आहेत की दारू पिऊन गाड्या चालवणे, स्टँडवर फिरणे, मुलींना शाळेला जाताना त्रास होणे, ह्या गोष्टीला कुठेतरी बंधन झालं पाहिजे, ह्याला आळा बसला पाहिजे. ह्या गोष्टीसाठी म्हणजे संघटनेला म्हणण्यापेक्षा आमचा महिला वर्ग आमच्याबरोबर आहे. सगळ्यांची तीच विनंती आहे की पोलीस स्टेशन ह्याच्यावर कठोर आणि कठोर कारवाई करावी.
श्रीमती शैलजा बाबासाहेब खरात, नगरपंचायत लोणंदची नगरसेविका, तसेच महिला दक्ष समितीची सदस्य व निर्भया पथकाची सदस्य. आज इथे नाभिक समाज, नाभिक समाजच नाही तर सर्व समाजाच्या वतीने मी म्हणेन की जो काय भाग्यश्री माने या मुलीवर झालेली जो अत्याचार झालेला आहे हा खरंच निंदनीय आहे. म्हणजे त्याला तोड नाही की प्रत्येकाच्या बाबतीमध्ये जर म्हणेल महिला वर्गांच्या बाबतीमध्ये तर आम्ही खरंच सुरक्षित आहोत का, हा पहिला प्रश्न मी उपस्थित करते. भरपूर कायदे आमच्यासाठी सरकारने दिलेले आहेत की हा कलम आहे, तो कलम आहे, तो प्रत्यक्षात त्या कलमाची किती अंमलबजावणी होते, त्याचे किती फॉलोअप घेतला जातो. मी सरकारला म्हणण्यापेक्षा पोलीस स्टेशनला मी विनंती करते की ह्या गोष्टीचा लवकरात लवकर छडा लावून, तसं मी सर्व समाजाच्या वतीने प्रतिनिधित्व करते. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, Jai Maharashtra.